उपसरपंच गोविंद बर्गे आत्महत्या प्रकरणी दररोज नवनवीन खुलासे होत आहे. पोलिसांच्या कोठडीत असणाऱ्या नर्तिका पूजा गायकवाड हिच्या अडचणीत आता चांगलीच वाढ झाली आहे. पोलिसांनी तिच्या बँक खात्यात किती पैसे आणि आर्थिक व्यवहारांची तपासणी करणार आहेत. यासाठी नर्तिका पूजा गायकवाड हिचा पोलीस कोठडीत आणखी दोन दिवस मुक्काम वाढलाय. नऊ सप्टेंबर रोजी माजी उपसरपंच गोविंद बर्गे यांनी स्वतःच्या डोक्यात गोळी मारून आत्महत्या केली होती. गोविंद बर्गे यांना दबावात आणल्याप्रकरणी व आत्महत्या प्रकरणी पूजा गायकवाड हिला वैराग पोलिसांनी अटक केली होती. गोविंद बर्गे आत्महत्या प्रकरणी पूजा गायकवाड हिची पोलीस कोठडी आज शनिवारी संपलेली होती व पुन्हा तिला आज बार्शी न्यायालयात हजर करण्यात आला होता. पोलिसांनी पूजा गायकवाडने अजून एक खरेदी विक्री व दस्त सांगितलाय, तो मिळवण्यासाठी पोलीस कोठडी मिळावी. ज्या दिवशी गोविंद बर्गे यांनी आत्महत्या केली त्या दिवशी गोविंद बर्गे यांनी पूजाला फोन केले होते. त्या दोघांचे कॉल डिटेल्स व चॅटिंग त्यातून काय काय तपास होऊ शकतो या संदर्भात करण्यात आला होता. पूजा गायकवाड व इतर जे बँक खाते आहेत त्या तपासण्यासाठी यातून आर्थिक व्यवहार उघड होतील हे असा इतिहास सरकारी वकिलांनी केला होता. कोर्टाने दोन्ही बाजू ऐकून घेतल्यानंतर पूजाच्या तपासासाठी पाच दिवसाची पोलीस कोठडी मागितलेली होती, परंतु बार्शी न्यायालयानं पूजा गायकवाड तिला दोन दिवसांची पोलीस कोठडी दिली आहे. पूजानं किती संपत्ती जमवली, बर्गे यांच्याशी फोनवर काय बोलली, या दोघात चाट काय होतं याची तपासणी करणार आहे.